नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील चांदोली धरण 100% भरल्याने जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला आशेचा किरण निर्माण झाला आहे. चांदोली धरणातील पाण्याच्या साठवणुकीतून कृष्णा खोरे म्हैसाळ प्रकल्पातून दुष्काळी जनतेची तहान भागवली जाते. याही वर्षी धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस बरसल्याने चांदोली धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील मिरज, जत व कवठेमहांकाळ तालुक्यातील पाण्याचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 626.90 मीटरवर पोचली आहे. धरणात 34.40 TMC पाणीसाठा झाला असून एकंदरीत धरणात 974.188 दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. यामुळे मिरजसह दुष्काळी भागाला या पाण्याचा फायदा होणार असून शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार आहे.